मैदान कुस्तीचं मैदान आहे. भव्य कुस्तीच्या स्पर्धा आहे. पहिलवान वस्ताद नोंद घ्या.
बक्षीस त्याला द्या आता.
हा, बाहेर न कोणी बोलू नका हो.
नाही नाही. हो.
दुसरी लिंक येते ना.
ए यार, त्याला जाऊन दे.
संपलं लाईव्ह, नका टेन्शन घेऊ, लाईव्ह कट
आर पण कब्जा नाही ना.
बाहेर कुठं गेली इथंच होती की रे.
आर कब्जा धरलाच नाही त्यानं एकदा बी.
हा, आणा आधी सर्व अण्णा आत या.
काय त्याला करायचं? काय करायचं त्याला?
गेल्या अण्णा यांच्या हस्ते कुस्ती लावायचं आहे.
खाली बस बरोबर.
बोले साहेब, अण्णाला घेऊन आत या.
झालंय.
कुस्ती दे त्याला म्हणा बरोबर.
घ्या.
आता बघा, आता इथनं शेअर करा.
पण त्याने एकदा तर धरलंय का?
माझं तुमचं माझं तुमच्यासारखा प्रॉब्लेम झाला, माझं कट झालं म्हणून.
कुस्ती बाहेर गेल्यावर कब्जा असतोय, ही वस्ता जायची.
हा, आता दिसतंय का बघा, दिसतंय का बघा. आता पाठवलेल्या लिंकवर दिसतंय का? का बरं हा यायला लागलं नेटवर्क कमी
अमोलभाई भुसे यांच्याकडून दोनशे.
आला असेल यात बघा.
ऐका ऐका ऐका
म्हणलं बरं नेटवर्क
त्याने एकदा तरी ह्याला धरलंय का?
ऐका, शून्य गाव आहे ढेकळवाडी म्हणलं की कुस्तीत
मागे सरलाय. पण ह्याला धरल्यावर
चालू आहे, काय करू नका, चालू
ऐका.
तुला का आत घ्यायला का?
लिंक चेंज होते ना.
ढेकळवाडीत आलं कुस्तीचं मैदान बघा असं मी म्हणतो. लाईव्ह चालू आहे.
रिचार्ज संपलाय का? नेट संपलाय का? नाही, कशाला करता मग? माझं नेटवर्क कमी.
काका टकले काका, मध्ये कुस्ती व्यवस्थित घ्या. जयराज पवार पाच म्हणून काम करताय. शेखर तांबे, इकडे भोजूभाऊ गोफणे, श्रेयस गोफणे आणि त्या कुस्तीला कोण पंचायत काका तिथं? श्रेयस आहे का? हा हा, धन्यवाद. एक जबरदस्त कुस्तीचं मैदान. हो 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 हो, धन्यवाद. एक दोन तीन आणि चार कुस्त्या.
चार कुस्त्या चार पंच. कुस्ती जर सुटली तर दोघाला इनाम अर्ध्यातला अर्धा दिला जाईल असं यात्रा कमिटी विनंती आहे. नाव सांगा की. भूषण बालचंद्र पाटलाचा पट्टा शुभम कोडलकर विजय झालेला. अष्टविनायक उद्योग समूह यांच्यातर्फे आत्ताच्या पहिल्यांदा शंभर रुपये. आदित्य अजित सर सस्ते यांच्याकडून शंभर. मयूर विषय देखावरीचा हात वरती कर मयूर. हो देतो काका देतो, एक मिनिट एक मिनिट आहे बोला. अजिंक्य कोळी जात गोष्टी आणि आता गोष्टी लागते. बोला काका. अमर पाटील लासुर्णे. हा अल्ताफ जमादार निमगाव स्वतः पंच टकरे काका. अजित दादा झारगड राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस उत्कृष्ट कॉमेडीबद्दल. दोन नंबरला लढणारा दत्ता बोर्डेला, एक नंबरला लढणारा दत्ता आलेला आहे. हलगी बद्दल कात्रा मारा एक नंबरला लढणारा. एक नंबरचा पैलवान आत आला, एक नंबरचा टाळ्या करा टाळ्या.
आता काय बघताय, कपडे काढून आल्यावर बघा. हो पराज टक्कर.
मंडळींचं म्हणणं आहे. अहो ती म्हणणं नाही काय तुम्ही, मी काय म्हणतोय जरा थोडस चुकीचा पायदा झाला मगाशी, तर असल्या गोष्टी कुणीच करू नका बरं का. राजकारण उद्याच्याला करा, आखाडा करू नका कुणीच. पुढच्या गोष्टी घ्या. शंभर टक्के माझं बी लक्ष नव्हतं, पण असल्या गोष्टी करू नका. ग्रामस्थांना त्यांचं स्वागत, आपल्या ग्राम ग्रामस्थ आहेत ती, ग्रामस्थांचं स्वागत उद्याच्याला बोकाड कापा आणि त्यांना जेवाय घाला. आम्हाला
हा खाली वळला काका, दोन्ही पैलवाना समाधान. थोडी गोष्टी हात घ्या, आपलं कुस्तीच चालू द्या. इकडे धन्य आक्रमक झालेला आहे. माझे सरपंच पोपटराव ढोकळे टकले, पोपटराव टकले साहेब माझे सरपंच यांच्याकडून दोनशे रुपयाने एक नंबरचा पैलवान आखाड्यावरती आला.
पंच लक्ष द्या, पंच.
रोहन जाधव आखाड्यावरती आला. हलगी मात्र कचरा मारा. एक नंबरला लढणारा पैलवान टक्कर आहे दत्त बरोबर. हो प्रताप मोहिते पाटलाचा पट्टा रणजित झंजे विजय झाला. अमोल मिश्रे साहेब यांच्याकडून रणजित झंजेला शंभर रुपये. अष्टविनायक समोर आपा टकले यांच्याकडून रणजितला शंभर रुपये. हो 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 असू द्या.
असं नाही अरे इकडे नीट ऐक. अरे सांगतो नीट ऐकायचं आधी पुरं. या सध्या पैसे पैसे ते बक्षीस सगळं देतो पुकार दे. नको त्यांना ते करते पुकार दे.
मार्केट कमिटीचे माजी संचालक दिलीप नाना घोले यांच्याकडून शंभर. हा पोपट टकले माजी सरपंच यांच्याकडून शंभर. चला एक चाक वा चकार गार गार फिरताय. समाधान माने अकलूज नितीन लोखंडे जाचक वस्ती. सुभाष तात्या ठोंबरे यांच्याकडून रणजित झंजेला शंभर रुपये. चार गोष्टी चालू आहेत, शांतता राखा. चार पंच आहे.
अनिल गोपने पलीकड पंच म्हणून काम करतायत. काकासाहेब आहेत तिकडं, गोपने पैलवान आहेत. खाली बसा. वा, जातच्या गोष्टी आणि अकलूज अशी गोष्टी लागली
लय वेळ चालली पुस्तक. लय वेळ झाला. नाही, बाहेरच जातोय मग आता. आता ते करतोय बरं, त्या बाहेरच पळते परत. ही निघाला, बाहेर निघाला. हा, तो तिकडं ओढतोय याला खालचा. आता आलाय बरं का.
आणि बचाव झालेला. खट आणि खशाल गोष्टी चालू आहे. पलीकड इंदापूर तालुका कुस्ती कमिटीचे संचालक काका टकले आहेत तिकडं, गोपने पैलवान आहेत.
आला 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 आला.
हे पंचाचा निर्णय मान्य करायचा.
हा हा अलीकडला झाला.
नाव सांगा. अविराज कोळेकर ढेकळवाडी. हात वर कर. अविराज कोण आहे यातला? हात वर कर की बाळा.
ए त्यांचं सांगतो ते.
आणि सचिन आशूचा याच गावचा.
ए ऐक,
हे हलगे काय झालंय?
परत परत
हा
कोण आहे?
हो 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 दोन नंबरला लढणारा शिवाजी टकले आखाड्यावरती येऊन गेलेला आहे. धन्यवाद शिवाजी टकले पैलवान. आज टक्कर आहे अनिल कचरे बरोबर, महाराष्ट्र चॅम्पियन. आणि अनिल बी आलेला आहे. हो ठीक आहे. हो.
धन्यवाद.
आता पाडला.
अनिल आणि शिवाजी टकले कुस्ती आत्ता लावायची ठरली. हो, अनिल कचरे आणि शिवाजी टकले ही कुस्ती आत्ता लावायची तयारी लागा. लावा लावा के लावा. आणि आखाड्यातली आतली गर्दी कमी करा सगळी. हो, ही पोरं काय इकडे आणले ते? हा, काय टकले बोलवा, ती बाहेर करा सगळे. भूषण, एक पोरगा आत घेऊ नका आणि एक आता गावकरी बंधू बाहेर या. माझी विनंती आहे, हात जोडून तीन तास सेवा करणार आहे. हो हो नेते, जरा थोडं थोडं पाठीमाग सर. चंद्रकांत भाऊ, जरा थोडं पाठीमागे या. आता गावातल्या मंडळींनी सहकार्य करा. विनंती आहे, हात जोडून विनंती करतोय. मी रोज महाराष्ट्र फिरतोय. हो, ऐका, तुमच्यासाठी आहे. मी तीन तास सेवा करणार आहे. हो, लाईव्ह चालू आहे, ब्याण्णव देशात कुस्ती दिसते. शिस्तबाजी विजय भाऊ, बरोबर का? हो
अरे मस्त हा. मस्त झाली.
हो, या गावचं वैभव, या गावचं भूषण, टकले विजय झाला. टकले करे कोळेकर, सॉरी, कोळेकर विजय झाला. चिक्को दादा कोण? आवी कोळेकरला पाचशे. अष्टविनायक आप्पासाहेब टकले यांच्याकडून शंभर. अमोल विषय साहेब यांच्याकडून पाचशे. Amol Madane शंभर. शेखर तांबे यांच्याकडून दोनशे. शामराव टकले यांच्याकडून शंभर. काका टकले यांच्याकडून शंभर. फुकाने चिक्को दादा यांच्याकडून पाचशे. माणसे मार्केट.